अहमदनगर दक्षिण महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा सुरू असून आज श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक या ठिकाणी ही जनसंवाद यात्रा पहाटे दोन वाजता पोहोचली. त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी शेकडो तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. पहाटे अडीच वाजता कार्यकर्त्यांबरोबर जेवण करून तेथे असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी आराम केला. यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असता कार्यकर्ते म्हणाले, असा मंदिरामध्ये कार्यकर्त्यांबरोबर झोपणारा पहिलाच लोकसभेचा उमेदवार असून अनेक लोकसभेचे उमेदवार आम्ही पाहिले आहेत की जे प्रचार फेरी दरम्यान एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन आराम करतात, परंतु लोकनेते निलेश लंके यांनी आपल्या कार्यकर्त्यांबरोबर एका मंदिरामध्ये झोपणे पसंत केले. लाखोंच्या मताधिक्याने विजयी होऊन ते दिल्लीमध्ये जातील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आज रात्री दोन वाजता लोकनेते निलेश लंके साहेब यांचं पारगाव सुद्रिक या गावामध्ये दोनशे ते तीनशे कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आगमन झालं. आगमन झाल्यानंतर गावातल्या सर्व कार्यकर्त्यांशी, तरुणांशी या ठिकाणी चर्चा केली, जेवण केलं आणि त्यानंतर नेते या ठिकाणी आता आराम करत आहेत. खरं तर कोणालाही अपेक्षा नव्हती की खासदारकीचा हा असलेला उमेदवार आमच्यासोबत या मंदिरामध्ये या जमिनीवरती झोपेल अशी कोणी अपेक्षा केली नव्हती. कारण आपण पाहतो की आजकालच्या आमदार खासदारांना कुठेही गेलं तरी त्यांना मोठ्या मोठ्या ए सी रूम लागतात, मोठ्या मोठ्या गाद्या लागतात. कोणत्याही गावामध्ये गेलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ए सी रूम त्यांच्यासाठी तयार असतात. पण बाकीचे नेते आणि आमचे लोकनेते यांच्यामध्ये हाच तो फरक आहे आणि म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना हाच आमचा सर्वसामान्य नेता आहे असं या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर आमच्या या असा खमका नेता हा फक्त पारनेर तालुक्यापुरता नाही किंवा अहमदनगर जिल्ह्यापुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक ठेवतो आणि असं नेतृत्व या ठिकाणी दिल्लीत पाठवण्याची गरज आहे आणि हे आव्हान नगर दक्षिण लोकसभेच्या मतदारांनी पेललेलं आहे आणि न निश्चितपणे लोकनेते निलेश लंके साहेब हे लाखोंच्या मताधिक्याने दिल्लीमध्ये जातील हा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्वांना या.